कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र आपण ज्यांना म्हणता येईल त्यांनी सगळ्यांनी म्हणायचा असतो बरं. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की. नमः पार्वती पते.
हर हर महादेव.
पंढरीश भगवान माऊली
भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की
जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुदेव
गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते भगवान व्यासो सर्वशास्त्रार्थ कथित वेद ब्रह्मा विष्णु महेश्वरं सत्यव्रत सूत शुकरूपप्रबोध्न्यं सर्वशास्त्रार्थ कथित वेद एतकथा प्रकाशनं मदज्ञान विनाशनम्. ॐ नीलांजन समाभासं रविपुत्र यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम्. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असलेल्या गोपाल कृष्ण परमात्म्याला साष्टांग प्रणिपात करून महात्म्य पाहणं म्हणजे काय, तर या कथेचं मूल्य समजणं, किंमत समजणं करतो. जेव्हा ती वस्तू आपल्याला आवडते तेव्हा आपण आपल्या खिशाचा हिशोब पाहतो आणि मग ती बरोबर आपण खरेदी करतो. तुम्ही भागवत ग्रहण करण्याकरिता आलात ना, तुम्हाला झेपेल का? तुमच्याकडून हे घडेल का? किंबहुना या भागवताला आपल्या जवळ ठेवता येईल का? याच्याकरिता आपण विचार काल केलेला आहे, त्यातला काही भाग आज पाहायचा आहे. या कथेची रचना करणारे महर्षी व्यास, व्यासांच्या नंतर व्यासपुत्र श्री शुकदेव, शुकदेवांनी या भागवताचं अध्ययन केलंय आणि श्री शुकदेवांच्याच मुखाने या विश्वापुढे या भागवत कथेचं प्रयोजन आयोजन घडलेलं आहे.
कथा म्हणजे काय? बऱ्यापैकी लोकांना असं वाटतं कथा म्हणजे गोष्ट. शब्द काय? कथा म्हणजे गोष्ट. गोष्टी शाळेत ऐकायला मिळतात बालपणी. एक राजा होता, त्या राजाचं वैभव होतं, त्याला अमुक पत्न्या होत्या, अमुक मुलं होती. एक दिवस नदीला पूर आला आणि सगळी राजाचं वैभव वाहून गेलं. गोष्ट संपली. ह्या शाळेतल्या गोष्टी. आपल्या पुढे मी जी प्रस्तुत करत आहे ही गोष्ट नाही, ही कथा आहे. या कथेनं मनुष्य जीवन मुक्तीला, जीवनाच्या अंतिम ध्येयापर्यंत या कथेच्या श्रवणाने आपल्याला जाता येणं सहज शक्य आहे, कारण हे कलियुग आहे. या युगामध्ये मनुष्याने जन्माला आल्यानंतर काय करावं याचं वर्णन माझ्या साधू संतांनी केलं, अनेक ठिकाणी केलं. वर्णन करत असताना दोन व्यवस्थेचं चिंतन केलं. इथं खूप चांगल्या वक्त्याची ऐकणारी श्रोते मंडळी बसलेली आहेत म्हणून सांगतो. इथे परमपूजनीय वंदनीय श्री गाथामूर्ती पूजनीय श्री रामभाऊजी महाराज राऊत बाबांचा हा परिवार इथे आहे. वारकरी संप्रदायामध्ये फार मोठं नाव आहे. गाथामूर्ती म्हणून त्यांना महाराष्ट्रामध्ये ओळखल्या जातं. त्यांचं ऐकलेली मंडळी तुम्ही आहात म्हणून थोडंसं मला तुम्हाला त्या पद्धतीनं सांगावं वाटतंय. या ग्रंथाचं चिंतन आपल्याला का करायचं, तर आपण संत, ग्रंथ आणि धर्म यावर विश्वास ठेवून काम करणारी माणसं. संत सांगतात म्हणून कथा ऐकायची, ग्रंथ सांगतो म्हणून कथा ऐकायची. संतांनी काय सांगितलं पहा. महाराज म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण,
गीता
भागवत करीती श्रवणे,
गीता भागवत, गीता भागवत करीती
अखंड चिंतन विठो होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कोळी कन्या
पुत्र होती ते सात्विक, कोळी कन्या पुत्र होती ते.
जयाचा हरिक वाटे देवा कोळी कन्या पुत्र होती
जे सात्विक,
कोळी कन्या
होती जे सात्विक.
पहा, तुमच्या लक्षात आलं तर भागवत, त्याच्या पुढे भागवत आहे.
हो.
कथा कीर्तन संतांनी आम्हाला सांगितली. कथा मुक्त करी, कथा दुःख हरी. कबवा हे 7 दिवस काय लावलं म्हणून सांगू लागलो. अशी ही लाखो करोडो लोक गंगेच्या स्नानाकरिता गेली. काय तरी सर्व पाप निवृत्त होतात. अवघिया संता एक वेळ भेटी, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक.
वा.
तुम्ही आपण जन्माला आलो. पर्वणी सांगतोय बरं का. एक घर नाही का तिथे वारकरी नाही. आणि तो वारकरी कुणाचा आहे? पंढरीचा आहे. कथा चालू आहे. हे काटकर होती पैकी आता 2 सांगू का? भावबंद या तत्वाशी मी खूप चांगल्या प्रकाराने प्रतारणा करणारा माणूस आहे. माहिती आहे तुम्हाला?
भगवान
भगवान शंकराचा.
शिवाजी
तुकोबाराय म्हणतात तुम्ही विश्वनाथ,
नाथ
मी शेखर असल, पण ही कथा शेखरची नाही, डोक्यातून काढून टाका. ही कथा आहे. आज बोलायचंय मला. महेश महाराज वगैरे आम्ही जाऊन आलो.
गंगेचं महत्व खूप नवल नाही, पण माझ्या तरी तुमच्या पापाची निवृत्ती होते. एवढी भीमानी चंद्रभागा
भीमनी चंद्रभागा
तुझे चरण मी तुझ्या चरणाच्या
चंद्र
पंढरीनाथ भगवान.
भगवान की जय.
चंद्रभागेला आणि भीमेला किती महत्व दिलं पहा. देवाच्या चरणाची गंगा म्हटलंय. चंद्रभागा आणि भीमा ह्या वेगळ्या आहेत का? आता त्याच्यावर बोलायला ठरलं तर वेगळंच प्रवचन होईल, मला तिकडे जायचं नाही, मला थोडंसं अलीकडे घ्यायचंय. या गंगेच्या स्नानाने तुकोबाराय म्हणतात, तुका मागे हेची दान, चंद्रभागे स्नान, तुका मागे हेची दान. देवा तुला मी दान मागतो. काय? चंद्रभागेचं स्नान. आता मला मुद्दा सांगायचा आहे, खूप जवळ आणतो, लवकर तुम्हाला समजून सांगायचं. चंद्रभागेच्या स्नानाने जीवन मुक्त होता येतं, पण त्याकरिता सायास आहे, त्याकरिता वारकरी व्हावं लागेल, त्याकरिता हरिपाठ करावा लागेल, त्याकरिता ज्ञानेश्वरी करावी लागेल, त्याकरिता गाथा ऐकावी लागेल. घरामध्ये पवित्र तुळशी जळ ठेवावं लागेल आणि त्यानंतर तो वारकरी आणि त्याने वारी करावी पैदळ पायी पायी. आणि मग या ज्ञानगंगेमध्ये येऊन तुम्ही 7 दिवस ग्रह करतोय. हा शिवरात्रीच्या कालखंडामध्ये याची सांगत आहे. यामध्ये शिवपुण्य स्मरण तुमच्या माझ्या भाषेत नाही कळाल तर वर्ष श्राद्ध विषय तुमच्या पुढे ठेवायचे. मी सांगितलं होतं काल थोडस, कथेचंही तसंच असतं. आरंभी आवडी नारदाचा प्रसंग आहे, हे मंगलाचरणाने सांगितलेलं आहे. या जगामध्ये मंगल काय आहे, पावित्र्य कशामध्ये आहे?
श्री शुकदेव महाराज याचं चिंतन करतात. मंगल जर काय असेल तर या जगाची उत्पत्ती आत्म्याविषयी इथे श्री शुकदेव महाराज नरनारी कृष्ण गोकुळी जन्मला. भगवान श्री शुकदेव वंदन करतात. आपणही त्या परमात्म्याला देव आशान मिळायचा नाही. साधी सोपी भाषा होती गाडगे बाबाची.
अमनी नाही भाव मने देवा मलशाने पावायचा नाही र, देव आशाने पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
विदर्भामध्ये गाडगे बाबाचा जन्म आहे आणि गाडगे बाबांची भाषा सरळ सोपी होती, सगळ्यांना कळण्यासारखी होती. देव कळण्यासाठी भक्ती लागते. भक्ती जर असेल तर देव कळतो. चला सरळ येऊ आपण. भगवंताच्या स्वरूपाची ओळख कुणाला होते? देव मंगल की अमंगल हे कुणाला कळतो? सांगू का? देव पवित्र की अपवित्र हे कुणाला कळतं? ज्याच्याकडे भक्ती आहे त्याला देव कळतो. फक्त भक्ती असून देव कळत नाही, तर त्या भक्तीच्या सोबत ज्ञान आणि वैराग्य लागतं. ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे वैराग्य आहे, त्याच्याकडे भक्ती राणी नित्य आनंदाने नांदते. कथा कुठे असू द्या, ज्याला ज्ञान आहे आणि ज्याच्याकडे भक्तिभाव आहे तो जिथे कथा असेल तिथे जाऊन कथा काय करतो? ग्रहण करतो. एक दिवसाचा प्रसंग आहे. भागवताची कथा भक्तीनेच कळते, म्हणून भक्तीनेच कथेचा आरंभ सांगितला. एक दिवसाचा प्रसंग आहे. महर्षी नारद वृंदावन धामामध्ये भगवंताचं चिंतन करत आहे. नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण
नारायण. थोडं सरक मला ते
नारायण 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 भजमन नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
हो ना.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण
नारायण नारायण
भजनामध्ये नारद दंग आहेत. एक स्त्री आहे आणि नारदाला तिने हाक मारली. नारद स्वतंत्र आहे. तुमचा परिचय सांगा. तिने परिचय सांगितला. रामानुजाचार्य जे होते त्यांचाही जन्म तिथलाच आहे. मोठे मोठे करणारा राजा. आता चरित्र लांब जाईल, सांगत नाही. या भक्तीचा घवघवाट केला म्हणून नामदेव राया कुळीहुनी झाला येता निज प्रेम घेतल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही.
नाही.
आजचा इतिहास आहे. भक्तीला तिथे सन्मान मिळाला. ती भक्ती गुजरात प्रांतामध्ये फार काळ थांबली नाही, ती छिन्न भिन्न झाली आणि ती वृंदावनात गेली. वृंदावनामध्ये तिची भेट महर्षी नारदाशी झाली. नारदाशी ती संवाद करते आणि संवादामधून परिचय देते की माझी दोन मुलं आहेत, मी तरुण, माझ्यावर उपकार करा. हे भक्तीचं पुसावेसी हेची वाटे जीवा, जे जे भेटे तया.
जी जी तयास
कुणालाही या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. का हे समर्थ होते. सांगितलं नारदा, भक्तीचा विचार जर पाहिला तर कलियुगामध्ये काय घडतंय, ही कथा अशीच आहे सगळी. मध्ये थै थै नाचेल, थै अंगण पाहिजेल आणि भक्ती राणी त्या हृदयामध्ये ना. पण मला राहवलं नाही असं वाटलं जावं. प्राप्त होतं, बाप ती समाधी होती, तीच कथा आहे. गोपाळ भक्ती श्रवण भक्ती सांगितली इथे आहे. या कलीचा महिमा अद्भुत आहे. येणार आहे की आता येतील. म्हणजे का हो, मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, या जन्म हा एका दिवसाचा फेरा नाही, या मायेनं हे जग व्यापलंय. मनुष्याच्या जीवनामध्ये प्रेम भक्ती वाढल्या जाते नसतात तोपर्यंत आम्ही म्हणत असतो माझं इकडचं प्रेम तिकडे जात, हे कालचक्र आहे असतं. किंवा आईच्या मनात मुलाविषयी किती प्रेम असतं याची
दे प्रेम सुख प्रेम सुख दे.
प्रेम सुख
एका जन्मातला पिता आपल्याला कळेल, पण मागचे 84 लक्ष योनी फिरलो असताना क्रिया कर्म सांगितलेत, त्या कर्माने क्रिया जी विस्तार केला, ज्याचा विस्तार केला, मग सोमनाथजी असतील, देवीदासजी असतील आणि नारदा त्याला कळत असत. देणारे आई वडील हे देवा देव तुमच्या जवळ आल्याशिवाय समजून घ्या. म्हणून ज्या वेळेस काही लोक प्रत्यक्ष पाहून आले, तिने या भागवत महा धन आणि धना पायोजी पायोजी येत होती रोज मिळाली. यांच्या आशीर्वादानं लोकाला मुलं होत. काय करत असते, जर माल दिली पण स्वतःचा प्रश्न काही सोडता येईना. कटुता निर्माण झाली, देवा करण्याकरिता निघाला. आता मला ही कथा सांगायची, या करण्याकरिता प्रवृत्त झाला. त्या कुठा दुसरी कशासाठीच आणि या दुसरी कशासाठीच आणि या ऋणात ऋणात दादा तुमचं नाव मला माहित नाही, त्याला इथे सेवा नाही येतील. पण उद्याचे भक्त मी काल बोलून गेलो, त्याच्या मुक्तीची कथा आहे. सकल पित्रांना परिवाराच्या इथे आहेत, इथे आहेत. आशीर्वाद द्यावा, त्याची लक्षण ऐका, आशीर्वाद द्यावा, त्याची लक्षण ऐका, त्याची लक्षण ऐका. काय आहे? भेट होते. काय करतात आपण तर करतात, आपण तर ज्ञानी संपाव, ज्ञानी संपाव या करिता व्यवस्था आहे ती सांगित आहे ती सांगित सांगित.
तोवरी पुत्र बंधुकांत तोवरी सोयरे पुत्र बंधुकांत तोवरी सोयरे.
जुवरी इंद्रिये वह वह.
जवळ नव्हतीच तिची बुद्धी, जवळ नव्हतीच तिची बुद्धी. म्हणजे ही सगळी मोजू लागला. आला आला साधूचं फळ.